भारतामध्ये महिन्याला हजारो पुरुष आत्महत्या करतात. कधी लक्ष दिलंय का? तुमच्या आसपासचे काही पुरुष दिवसेंदिवस शांत होत चालले आहेत. ते बोलत नाहीत, पण ते आतून हळूहळू तुटत आहेत. आधी ज्या माणसाला स्वतःचं स्टायलिंग, फिटनेस, लुक याची काळजी होती, तो आता आरशातही पाहत नाही. स्वतःला हिरो समजणं त्यानं थांबवलंय. राग नको तिथं व्यक्त करणं, छोट्या छोट्या गोष्टींवरून पॅनिक होणं, कारण त्याच्या आतलं दुःख, राग त्याला कुठे व्यक्त करायचा हे कळत नाहीये. कारमध्ये, बाथरूममध्ये एकटं बसून बराच वेळ घालवणं, बाहेर तो नॉर्मल दिसतो पण आतमध्ये एकटेपणा त्याचा खरा साथीदार बनतो. फ्युचरबद्दल बोलणं टाळणं, काय होईल पुढे या प्रश्नांपासून पळ काढणं, कारण त्याच्या मनात भविष्याबद्दल आशाच शिल्लक राहिलेली नसते. विश्रांती घेतली तरी थकवा जाणवतो आणि मस्करी करत करत आतून स्वतःचं जगणं संपवण्याच्या भावना बाहेर पाडणं, ही लक्षणं हलक्यात घेण्यासारखी नाही आहेत. भारतात दर महिन्याला हजारो पुरुष आत्महत्या करतात आणि यामागचं मोठं कारण एकच, ते बोलत नाहीत. त्यांना भीती वाटते, मी बोललो तर लोक माझी खिल्ली उडवतील का, मला कमजोर म्हणतील का, म्हणून ते आतल्या आत तुटत राहतात. मित्रांनो, डिप्रेशन, अँझायटी, मेंटल हेल्थ या गोष्टी जोक नाही आहेत. जर आपल्या आसपास कुणी अशा साईन्स दाखवत असेल तर त्याला फक्त तू ठीक आहेस का एवढं विचारू नका. त्याचं खरं ऐका, त्याला स्पेस द्या. कधी कधी आपल्या प्रेझन्समुळे, आपल्या ऐकण्यामुळे एखाद्याचा जीव वाचू शकतो. तुम्हाला काय वाटतं, आपण एकत्र येऊन यावर काय उपाय करू शकतो हे कमेंटमध्ये नक्की सांगा.